माझं नाव अंकित आहे आणि मी रत्नागिरीच्या एका गावचा रहिवासी आहे. ही घटना आजपासून साधारणतः सहा वर्षापूर्वीची आहे, पण आजही त्या घटनेची एक स्पष्ट छाप माझ्या मनात अशी काही रुतून बसलेली आहे, ते विसरणं मला आजही अशक्य वाटतं. खरं तर मित्रांनो, त्या रात्री मी शहरासाठी निघालो होतो. आमच्या गावाच्या शेवटच्या टोकाला एक बसस्टॉप आहे, जिथून प्रवासी शहरासाठी बस पकडतात. शहरात राहणं जास्त असल्यामुळे माझं गावात येणं जाणं फारसं होत नव्हतं. माझं संपूर्ण कुटुंबही शहरातच राहतं, त्यामुळे मला गावाच्या वाहतुकीचे नियम काहीसे माहिती नव्हते. पण इतकं मात्र नक्की मी जाणून घेतलं होतं की त्या बस डेपोमधून शेवटची बस रात्री साधारणतः अकरा वाजता निघते आणि ती बस घाटातून जात शहराकडे रवाना होते. माझा प्रवाससुद्धा तसाच होता. मी गावात येताना सोबत काही सामान आणलेलं नव्हतं, फक्त जमिनीसंबंधी थोडं काम होतं म्हणून मी माझ्या काकांच्या घरी थांबलो होतो. मी माझी एक बॅग भरली आणि बस डेपोसाठी निघालो. त्या बस डेपोबद्दल मला अजून एक विचित्र गोष्ट कळली होती, ती म्हणजे तो डेपो एका स्मशानभूमीच्या अगदी शेजारी आहे. त्यामुळे रात्री उशिरा तिथलं वातावरण फारच भयावह असतं. पण मी शहरात राहणारा असल्यामुळे अशा गोष्टी मला फार काही भीतीदायक वाटत नव्हत्या. म्हणजे माझा त्या गोष्टींवर विश्वास नव्हता. मला आजही स्पष्ट आठवतं, मी निघालो होतो त्या रात्री जोरदार पाऊस पडत होता आणि कदाचित ती अमावस्येची रात्र होती, त्यामुळे हवामान अजूनच गडद आणि भयावह वाटत होतं. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हतं. मला त्या रात्री काहीही झालं तरी निघायलाच लागणार होतं, कारण माझी सुट्टी संपली होती आणि दुसऱ्या दिवशी मला ऑफिस जॉईन करायचं होतं. माझ्या काकांच्या घरच्यांनी मला त्या रात्री थांबवायचा खूप आग्रह केला. त्यांनी अनेक बहाणे करत मला रोखण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाले, उद्या सकाळी जा. पण जेव्हा मी त्यांना सांगितलं की मला खरंच निघणं आवश्यक आहे, तेव्हा त्यांनी शेवटी मला एक इशारा दिला. त्यांनी सांगितलं, ज्या बसमध्ये तू चढशील त्या बसमधील लोक एकमेकांशी संवाद साधतात का हे नीट बघ, ते खरे माणसासारखे वागतायत का हे तपास, कारण या मार्गावरून अजून एक बससुद्धा जाते. जर चुकून तू त्या बसमध्ये चढलास तर त्यातून बाहेर पडणं खूप कठीण होईल आणि जर तुला बस मिळालीच नाही तर मध्यरात्री प्रवास करण्याचा विचारही करू नकोस. सरळ घरी परत ये आणि मग सकाळी जा. मी शहरात वाढलेलो असल्यामुळे अशा गोष्टींवर विश्वास ठेवणं मला फारच कठीण वाटत होतं. ते सगळं मला अफवा आणि खोटं वाटत होतं. पण त्यांच्या समाधानासाठी मी त्यांच्या बोलण्याला मान दिला आणि मी तिथून निघालो. मी माझं सामान घेऊन बस डेपोसाठी निघालो.
मी ठरलेल्या वेळेवर तिथं पोहोचलो, पण तिथे गेल्यावर मला जाणवलं की कदाचित मी थोडा उशिराच आलो आहे, कारण ज्या बस तिथे उभ्या होत्या त्या सगळ्या निघायच्या तयारीत होत्या आणि मला वाटू लागलं की आता बसमध्ये मला जागा मिळणं कठीण होईल. सगळ्या बस पूर्ण प्रवाशांनी खचाखच भरलेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी मला ऑफिसलाही जायचं होतं, त्यामुळे रात्रभर उभं राहून प्रवास करणं माझ्यासाठी शक्यच नव्हतं. त्यात प्रवासही लांबचा होता, म्हणून मी दुसऱ्या बसची वाट पाहत तिथेच थांबलो. थोडा वेळ गेल्यानंतर काही बस डेपोतून निघून गेल्या. तेव्हा मला डेपोपासून थोडं दूर एक पांढरी बस दिसली, जी त्या मार्गावरच होती, पण खूप दूर उभी होती. ती बस पूर्णपणे रिकामी वाटत होती, फक्त तिच्या हेडलाईट्स चालू होत्या. मी पावसात भिजत भिजत धावत त्या बसजवळ गेलो. वाटलं आतमध्ये कुणीतरी असेल, त्याला विचारता येईल की ही बस निघणारी आहे की नाही. पाऊस असल्यामुळे मी पटकन बसच्या आतमध्ये शिरलो, पण आत गेल्यावर लक्षात आलं की बसमध्ये कोणीच नव्हतं. मी एकटाच प्रवासी होतो. सगळ्या सीट्स पूर्णपणे रिकाम्या होत्या. ही गोष्ट मला थोडीशी विचित्र वाटली, पण पावसामुळे मी थोडा वेळ तिथेच बसून राहिलो. मी माझी बॅग घेतली आणि बसच्या शेवटच्या सीटवर जाऊन बसलो. पुढे पाहिलं तर इतर सगळ्या बस डेपो सोडून निघून गेल्या होत्या, म्हणजे ही शेवटची बस होती. अशा रिकाम्या बसमध्ये एकट्यानं प्रवास करणं काहीसं अयोग्य वाटत होतं, पण माझी मजबुरी होती, म्हणून मी एखादा ड्रायव्हर किंवा कंडक्टर येण्याची वाट पाहत तिथेच बसून राहिलो. तेव्हाच मला माझ्या काकांनी सांगितलेली गोष्ट आठवली की स्मशानाजवळून जाणाऱ्या एका बसमध्ये जिवंत लोक प्रवास करत नाहीत आणि ती बस ह्याच रस्त्याने जाते. ती गोष्ट आठवताच मी एकदम दचकून गेलो. पण मी खिडकीबाहेर पाहिलं तर पावसाखेरीज काहीही अजीब किंवा विचित्र दिसत नव्हतं. वातावरणही अगदी शांत आणि सामान्य होतं, म्हणून मी स्वतःला समजावत परत शांतपणे बसून राहिलो. आता बऱ्यापैकी वेळ झाला होता, पण अजूनही बसमध्ये कोणीच आलेलं नव्हतं. मी एकटाच प्रवासी होतो. वाट पाहता पाहता मला आता तिथं काहीतरी विचित्र वाटायला लागलं. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे बारा वाजायला फक्त काही मिनिटं बाकी होती. आज रात्री साधारण साडे अकरा वाजेपर्यंत सगळ्या बस तिथून निघून गेल्या होत्या. फक्त माझीच बस अजून तिथे उभी होती. दूरदूरवर कुठेही कोणताही आवाज नव्हता आणि यामुळे आता मला थोडा भीतीचा अनुभव येऊ लागला होता. मला वाटलं काहीतरी गडबड आहे, कदाचित त्या बसने प्रवास करणं माझ्यासाठी धोकादायक ठरू शकतं. शेवटी मी त्या बसमधून उतरून पुन्हा घरी परत जाण्याचा विचार करतच होतो. तेवढ्यात एक कंडक्टर बसमध्ये चढला. कंडक्टर आत येताना पाहून मला थोडासा दिलासा वाटला. तो कंडक्टर आत येताच थेट पुढच्या पहिल्या सीटवर जाऊन बसला. तो तिथे ड्रायव्हर आणि इतर प्रवाशांच्या येण्याची वाट पाहत बसलेला दिसत होता.
मी काही मिनिटं कधी खिडकीतून बाहेर पाहत होतो तर कधी त्या कंडक्टरकडे बघत होतो. पण इतक्या वेळात त्याने एकदाही माझ्याकडे पाहिलं नाही की माझ्याशी काही बोलला नाही. थोडा वेळ थांबल्यानंतर मी स्वतःच उठून त्याच्याकडे गेलो आणि विचारलं, काका, ही बस किती वाजता निघणार आहे? पण त्यावेळेसही त्याने माझ्याकडे पाहिलं नाही की काही उत्तर दिलं नाही. मी पुन्हा एकदा तोच प्रश्न विचारला. तेव्हा मला वाटलं की आता तरी या बसमधून उतरून जाणंच योग्य ठरेल. पण त्याचवेळी त्याने थंड आवाजात मला उत्तर दिलं, या बसमध्ये चढणारे प्रवासी फक्त आपल्या ठिकाणावर पोहोचल्यानंतरच खाली उतरू शकतात. कंडक्टरच्या त्या वागणुकीमुळे मी आणखीनच विचारात पडलो. त्याला इतकं लवकर कसं कळलं की मी बसमधून उतरायचा विचार करतो आहे? पण किमान तो माझ्याशी बोलला यामुळे मला थोडंसं बरं वाटलं. मात्र त्याने ज्या ठिकाणाची गोष्ट केली त्याबद्दल मला काहीच कल्पना नव्हती. मला थोडा रागही आला आणि म्हणूनच मी ठरवलं की आता बसमधून खाली उतरावं. मी खाली उतरायला म्हणून माझी बॅग घ्यायला मागच्या सीटकडे जात होतो. तेवढ्यात काही प्रवासी बसमध्ये चढले. त्यांच्या चढल्यानंतर मी पुन्हा माझ्याच जागी थांबलो. वाटलं आता प्रवासी येत आहे म्हणजे बस निघणारच असेल. मी परत माझ्या जागेवर बसलो आणि आतापर्यंत जे काही घडलं होतं ते सगळं सोडून दिलं. हळूहळू आणखी काही लोक बसमध्ये चढायला लागले आणि पाहता पाहता पुढच्या दहा मिनिटात संपूर्ण बस खचाखच भरून गेली. फक्त दोन चार सीटच रिकाम्या होत्या. आता मी खूपच खुश होतो, कारण मला एकट्यानं रिकाम्या बसमध्ये प्रवास करावा लागणार नव्हता. यानंतर लगेचच बस हळूहळू सुरू झाली आणि तिथून निघून गेली. पण काही वेळानंतर मला जाणवलं की कंडक्टर अजूनही कुणाकडूनही तिकीट घेत नव्हता. तो अजूनही पहिल्याच जागी शांत बसून होता. त्या बसमध्ये एक गूढ शांतता होती. हे माझ्यासाठी खूप आश्चर्यचकित करणारं होतं, कारण जर बसमध्ये इतर लोक होते तर थोडाफार तरी गोंगाट व्हायला हवा होता. इतकंच काय, कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. सगळे प्रवासी एखाद्या बाहुल्याप्रमाणे आपापल्या जागेवर बसून होते. इतकं लोक असूनही त्या बसमध्ये एक विचित्र शांतता होती. बस अजूनही मंद गतीनं चालली होती. माझ्या शेजारी एक व्यक्ती बसलेला होता. मी त्याच्या खांद्याला हात लावत विचारलं, भाऊ, तुम्ही कुठे जात आहात? पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. तो तसाच सरळ बसून राहिला. मी पुन्हा त्याला विचारलं, पण यावेळेसही त्याने काहीच उत्तर दिलं नाही. जेव्हा मी तिसऱ्यांदा तोच प्रश्न विचारला तेव्हा संपूर्ण बसमध्ये एक अजब खळबळ झाली. सगळे प्रवासी आपापल्या मोठाल्या डोळ्यांनी मला संतापानं पाहू लागले. त्यांच्या अशा पाहण्याने मला खूपच भीती वाटू लागली. तरीसुद्धा मी शांतपणे माझ्या जागेवर बसून राहिलो. बसही आता आपली गती घेऊन पुढे चालत होती.
काही किलोमीटर पुढे गेल्यावर ती बस अचानक एका ठिकाणी थांबली. मी खिडकीतून बाहेर पाहिलं तर बस एका जंगलात थांबली होती. आता पुढे काय होणार याचा काहीच अंदाज येत नव्हता. माझ्या मनात विचार आला की आता घरी फोन करणं योग्य ठरेल. मी माझा मोबाईल काढून पाहिला तर त्यात अजिबात नेटवर्क नव्हतं. पण सुमारे अर्धा तास आधी माझ्या काकांचे अनेक मेसेजेस आले होते, जे पावसामुळे मला कळलंच नव्हतं. सगळ्यात आधी त्यांनी विचारलं होतं, तू कुठे पोहोचलास? आणि त्याखाली आणखी मेसेजेस होते, बाळा, आज अमावस्येची रात्र आहे आणि आज घरातून बाहेर पडून तू खूप मोठी चूक केली आहेस. जर चुकून तू त्या बसमध्ये चढलास तर एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी तुला स्वतःला मृत समजायचं आहे. जे तुला पाहतील त्यांना कधीच असं वाटू देऊ नको की तू जिवंत आहेस, नाहीतर ते तुला खरंच मारून टाकतील. ते मेसेजेस वाचून माझे हातपाय थंड पडले. तेव्हा मला त्या बसमध्ये असलेल्या लोकांवर शंका यायला लागली. नक्कीच हे सगळे मृत लोक असावेत, म्हणूनच यांचं वागणं इतकं विचित्र होतं. आणि त्याचवेळी त्या बसमध्ये दोन लोक चढले. त्यापैकी एक खूपच उंच आणि एक बारीक असा माणूस होता आणि त्याच्यासोबत एक बाई होती. त्यांना अशा विचित्र स्वरूपात बसमध्ये शिरताना पाहून मी थरथर कापायला लागलो. मला वाटलं हे नक्कीच काही चोर डाकू असतील. पण मग मी पाहिलं की ते दोघंही बसमध्ये बसलेल्या प्रवाशांजवळ जाऊन त्यांना एकसारखे पाहत होते. हे पाहून मी अगदी तसंच वागायला सुरुवात केली जसं काकांनी मेसेजमध्ये सांगितलं होतं. कशाही परिस्थितीत स्वतःला जिवंत असल्याचं दाखवायचं नाही. आता हे मला स्पष्ट झालं होतं की बसमधले बाकीचे सगळे प्रवासी मृत लोकच आहेत, त्यांच्यात एकही जिवंत माणूस नव्हता. यानंतर मी पाहिलं की ते दोघंही आता ड्रायव्हरला पाहत होते आणि हळूहळू प्रत्येक प्रवाशाच्या चेहऱ्याजवळ जाऊन त्यांच्या त्या भयानक नजरेने घुरत होते. मला तेव्हा काही समजत नव्हतं की ते असं का करत आहेत. शक्यता होती की ते जिवंत आणि मृत व्यक्ती यामधील फरक शोधत असावेत. आणि जेव्हा मी काही प्रवाशांच्या नजरा पाहिल्या तेव्हा माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. काही क्षणांमध्ये मला जाणवलं की त्या लोकांनी आपल्या पापण्यासुद्धा झपकावल्या नव्हत्या. ते सगळे अगदी कठपुतलीसारखे शांत बसून होते. ते पाहून मी सुद्धा एकदम स्तब्ध आणि शांत बसून राहिलो. तो उंच माणूस दिसायला अगदी राक्षसासारखा वाटत होता. नशीब माझं बरं होतं की तो माझ्यापर्यंत येण्याआधीच मागे फिरला. कदाचित मी कोपऱ्यात सगळ्या शेवटच्या सीटवर बसलो होतो म्हणून त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं नाही. आणखी एक गोष्ट, बसच्या तळापासून काही आवाज येत होते आणि मग ते दोघं बसमधून खाली उतरून गेले. त्यावेळी मी देवाचे फारच आभार मानले की त्यांनी मला काहीही केलं नाही. मी तसा शांतपणे माझ्या जागेवर बसून राहिलो.
माझ्या लक्षात येत नव्हतं की ही बस नेमकी कुठल्या दिशेनं चालली आहे, कारण तो रस्ता काही ओळखीचा वाटत नव्हता. थोड्या वेळाने बसमधले सगळे प्रवासी अचानक माझ्याकडे रोखून बघायला लागले. ते अजब अजब आवाज काढू लागले. ते आवाज इतके भयानक होते की मी शब्दात सांगू शकत नाही. त्यावेळी मीही थोडा वाकून तसाच बसून राहिलो. ते आवाज असे वाटत होते जणू कोणाचं मरण आलंय आणि हे सगळे लोक मरणाचं मातम करत आहेत. माझी अवस्था तर अजूनच खराब झाली होती. मी संपूर्ण घामाघूम झालो होतो. पण त्याचवेळी रस्त्याच्या बाजूने बस थांबण्याचा आवाज आला आणि तो आवाज ऐकल्याक्षणी सगळे प्रवासी अचानक शांत झाले. या घटनेनंतर मी पूर्णपणे हादरून गेलो होतो. पण काही क्षणातच बस पुन्हा सुरू झाली आणि मला थोडं हायसं वाटलं. आता मला कळून चुकलं होतं की घरचे लोक मला रात्री प्रवास करण्यास का मनाई करत होते. हे समजून घेणं आता माझ्यासाठी शक्य झालं होतं, कारण हा माझा स्वतःचा अनुभव होता, तोही अगदी साक्षात आणि जीव घेणा. मी आतून खूप घाबरलो होतो आणि आता या सगळ्यांपासून सुटका मिळवण्याचा विचार करत होतो. खरं सांगायचं झालं तर तो अनुभव इतका भयंकर होता की मी कोणत्या अवस्थेत होतो हे सांगणं फारच कठीण आहे. मी थोडंसं खिडकीबाहेर डोकावून पाहिलं तेव्हा दिसलं की पुढे एक चौक आहे आणि तिथे एक वळण आहे. ते वळण पाहून मला खूप आनंद झाला, कारण तिथे बसला आपोआपच गती कमी करावी लागणार होती. आणि मग मी मनाशी ठरवलं की काहीही झालं तरी त्या वळणाजवळ पोहोचताच मी धावत जाऊन बसमधून खाली उडी मारणार. जशी बस त्या वळणाजवळ पोहोचली, मी खिडकीतून माझी बॅग खाली फेकली आणि धावत दरवाजाकडे गेलो. मी दरवाजा उघडून त्या वळणावर उडी मारण्यास अगदी तयार होतो, पण तेवढ्यात कंडक्टरने माझा हात पकडला. मी माझा हात सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्या ताकदीपुढे मी हतबल होतो. शेवटी मी दुसऱ्या हाताने दरवाजा उघडला आणि स्वतःला खाली वाकवून ढकललं आणि कदाचित त्या क्षणीच माझा हात त्याच्या पकडीतून सुटला आणि मी रस्त्याच्या कडेला खाली कोसळलो. सुदैवाने ती बस एक क्षणभरही थांबली नाही. मला याचा सर्वाधिक भय होतं की जर बस थांबली आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला तर माझं वाचणं अशक्य होतं. पण ती बस न थांबता पुढे निघून गेली आणि त्या क्षणीच मला थोडासा दिलासा मिळाला. मला बरेच खरचटले होते, पण देवाची कृपा म्हणून मी जिवंत होतो. काही क्षणातच ती बस त्या रस्त्यावरून कुठे गायब झाली कळलंच नाही. मी स्वतःला सावरलं, घड्याळ पाहिलं तर सकाळचे साधारणपणे साडेतीन वाजले होते. त्याच अवस्थेत मी तो ब्रिज ओलांडला आणि जवळच्या गावात पोहोचलो.
आणि मग तिथून सुरक्षितपणे पुन्हा घरी पोहोचलो. पण जे काही माझ्यासोबत घडलं ते अतिशय भयावह होतं. जेव्हा मी गावातल्या लोकांशी ही गोष्ट बोलून दाखवली तेव्हा समजलं की ती बस त्याच स्मशानाची आहे. लोकांचं म्हणणं आहे की प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेच्या रात्री ती बस त्या मार्गावरून जाते आणि त्या बसमध्ये फक्त मृत आत्मेच प्रवास करतात. जर कोणी जिवंत माणूस चुकून त्या बसमध्ये चढला तर तो फार नशिबान असला तरच वाचतो. दुर्दैवी माणूस मात्र त्या बसमध्येच आपला मृत्यू काढतो. या घटनेने मला फार भीतीदायक धक्का दिला होता आणि त्यानंतर मी कधीही इतकी हिंमत केली नाही की अशा एखाद्या रिकाम्या आणि विचित्र बसने एकट्याने प्रवास करावा. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.